तर आजच्या जगामध्ये सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा हा विषय, आणि हा कोणता विषय आहे की ज्याच्यावर आज जग सगळ्यात जास्त पैसे खर्च करतं? अन्नापेक्षा किंवा इतर गोष्टीपेक्षा या गोष्टीवर जग जे आहे ते पैसा जास्त करतं. मग त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा तो व्यक्ती असू दे, कुठल्याही देशाचा असू दे, तो त्याच्याविषयी विचार करत नाही. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी त्या विषयावर मी बोलायचं मी जरा ठरवलेलं आहे. मग तो विषय कोणता आहे? तर तो विषय म्हणजे की वस्त्र, कपडे, क्लोथ्स. कारण आजकाल हा जो विषय आहे, हा विषय हा खूप महत्त्वाचा झालेला आहे. विशेष करून जे ख्रिस्ती विश्वासणारे आहेत, जे ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे आहेत, त्यांच्यासाठी हा विषय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी काही गोष्टी या ठिकाणी मी सांगणार आहे. आणि हे सांगण्यापूर्वी मी पहिली गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की जसं एखादं पिक्चर असतो किंवा एखादं डॉक्युमेंटरी असते, त्याच्या सुरुवातीला लिहिलेलं असतं, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, की तिथं लिहिलेलं असतं की जर हे तुमच्या जीवनाशी मिळतं जुळतं असेल तर तो हे जाणून बुजून नाही, तर केवळ हा योगायोग समजावा, डिक्लेरेशन. आणि हे ज्यावेळेस त्या ठिकाणी लिहिलं जातं तर त्याच्या मागचा उद्देश हाच असतो की ते म्हणजे की हे कुणाला पर्टिक्युलरली हे सांगितलं गेलेलं नाही, बोललं गेलेलं नाही. त्यामुळं आज ज्यावेळेस हा विषय आपण बघणार आहे तर ह्यावेळेस या विषयातून आपण काही गोष्टी आपण शिकायचा आपण प्रयत्न करूया. जर आपल्याला पवित्र आत्मा काही गोष्टीमध्ये कन्व्हिन्स करत असेल, आम्हाला काही गोष्टी दाखवून देत असेल, तर आपण त्या पद्धतीने आपण करणं गरजेचं आहे. तर आता आपण त्याची सुरुवात जरा वेगळ्या रीतीने आपण करणार आहे या विषयाची. आणि त्यासाठी प्रेषितांची कृत्य याचा 9वा अध्याय आणि त्याचं 39वं वचन या ठिकाणी आपण वाचणार आहे. प्रेषितांची कृत्य याचा 9वा अध्याय आणि 39 वचन. तुम्ही म्हणणार वस्त्र आणि एकदम इकडं प्रेषितांच्या कृत्यामध्ये कसं काय गेला, तर आपण बघूया या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला दिसतं की 36 वचनापासून की टिबिता नावाची दुर्कस या गावामध्ये एक शिष्या होती. बघा या ठिकाणी तिच्याविषयी असं पडले, ती शिष्या होती. She was a follower of Christ.
म्हणजे ती नुसतं फॉलो करत नव्हती. She was not following Christ blindly, but she was knowing Christ and she was following the Christ. She was knowing the word of God and she was following the Christ. ती येशू ख्रिस्ताला समजून घेऊन, जाणून घेऊन ती त्याच्या मागं ती चालली होती. आता काय झालं की तिच्यामध्ये काही चांगली गोष्ट होती. काय चांगली गोष्ट होती तिच्यामध्ये? तर तिच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ती चांगली कामं आणि दानधर्म ती करत होती. काय म्हटलेलं आहे? चांगली कामं करत होती आणि दानधर्म करत होती, असे त्यांनी ती परिपूर्ण होती म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? असं ती त्यानं काय होती, ती परिपूर्ण होती. दिलेलं आहे की ती आजारी पडून मेली. काय म्हटलेलं आहे? ती आजारी पडून मेली आणि मग तिला माडीवरच्या खोलीमध्ये ठेवलं. आणि मग नंतर असं झालं की त्या ठिकाणी पेत्र जो आहे तो पेत्राला त्या ठिकाणी त्यांनी विनंती केली आणि की ते पेत्र त्या ठिकाणी त्या घरी तिच्या तिबेतीच्या घरी गेला आणि तिथे गेल्यानंतर तिथं सर्व विधवा रडत उभ्या होत्या. आणि मग त्या ठिकाणी काय झालं की त्यांनी जाऊन इथं असं आपण वाचूया की 39 वचनामध्ये असं म्हटलं की दुर्कस त्यांच्याबरोबर असताना तिने ज्या बंड्या व जी वस्त्रे होती ती त्यांनी त्याला दाखवली. आता बघा, मजेशीर गोष्ट या ठिकाणी काय आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते म्हणजे की ह्या ठिकाणी ही जी स्त्री जी आहे, ही स्त्री, ह्या स्त्रीनं त्या ठिकाणी काय केलेलं आहे, तिच्याविषयी इथं साक्ष दिलेली आहे की ते म्हणजे की ती चांगलं काम करत होती आणि ती दानधर्म करत होती आणि त्याच्यामध्ये ती परिपूर्ण होती. मग आता चांगलं काय काम करत होती, तर या ठिकाणी आपल्याला दिसतं देवाच्या वचनामध्ये की इथं आपल्याला दिसतं की चांगलं काम हे होतं की ते म्हणजे ती इथं असं म्हटलेलं आहे की ती अंगरखे म्हटलेलं आहे, इथं बंड्या म्हटलेलं आहे आणि जी वस्त्र करत होती ती त्यांना दाखवलेली आहे. हिंदीत मी मुद्दा मी वाचत आहे, इथं असं म्हटलं की जो कुर्ते और कपडे दोरकास ने उनके साथ रहते हुए बनाए थे दिखाने लगे. या ठिकाणी आपल्याला काय दिसतं की ती काय करत होती, इथं एक शब्द आहे की ते म्हणजे की ती कुर्ते बनवत होती, ती कुर्ते बनवत होती. या ठिकाणी इंग्लिश जो शब्द आहे मी वाचत आहे मुद्दाम, showing tunics and other garments that Dorcas made while she was with them. या ठिकाणी आता हे तुमच्या लक्षात येणार नाही की मी हे का बोलत आहे, पण जसं जसं आपण पुढं वचन आपण वाचत जाऊ तसं तसं आपल्या लक्षात येईल. आता इथं आपल्याला काय दिसत आहे की इथं आपल्याला दिसतं की ते म्हणजे हा शब्द वापरलाय की टनिक्स इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये त्याला कुर्ते म्हटलेलं आहे, मराठीमध्ये ह्या ठिकाणी अंगरखे म्हटलेलं आहे, है ना. तर आता आपल्याला काय बघायचं की NIVचं ट्रान्सलेशन असं आहे की तिथं असं म्हटलं की रोब्स म्हटलेलं आहे. रोब हे जे कुर्ता, रोब, टनिक्स हे जे आहे हे पूर्ण शरीर जे आहे ते शरीर झाकणार होतं, पूर्ण शरीर झाकणार होतं आणि ते पूर्ण शरीर तिनं ते झाकत होतं, असे ते कपडे ती बनवत होते. पण या ठिकाणी नीतिसूत्राच्या 31वा अध्याय आणि ह्याच्यामध्ये आपण पहिला 13वं वचन आपण वाचूया. त्या ठिकाणी ती लोकर व ताग शोधून घेते आणि आपल्या हाताने खुशीने काम करते. काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी? तिच्याविषयी असं म्हटलेलं आहे की ती काय करते, ती लोकर व ताग शोधून घेते. म्हणजे लोकर आणि ताग हे दोन वेगवेगळे मटेरियल आहेत आणि ती शोधते. हे एका सद्गुणी स्त्रीविषयी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि तिच्याविषयी असं म्हटलेलं आहे की ती शोधते. आणि इथं असं म्हटलेलं आहे की दुसऱ्या मराठी ट्रान्सलेशनमध्ये की ती लोकर व ताग खटपटीने मिळवते आणि आनंदाने आपल्या हाताने काम करते. म्हणजे आपण जर ह्या दुर्कास बद्दल जर बघितलं तर आपल्याला हिच्या बद्दल बघितलं तर ही जी कामं करत होती ही त्या सद्गुणी स्त्रीसारखं काम होतं. जे मटेरियल ती शोधत असायची, चांगल्यातलं चांगलं ते वापरायचे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आज तुम्ही जर बघितलं बाजारामध्ये, म्हणजे मी बघितलं की ते म्हणजे की 50 रुपयापासून ते 50,000 नाही लाखापर्यंत आम्हाला कापडे दिसतात, कपडे असतात. माझ्या जीवनामध्ये एक मध्ये एक असा फेज होता की माझ्यामध्ये म्हणजे ऐन तारुण्यामध्ये की माझ्यामध्ये एक अशी प्रवृत्ती निर्माण झाली की स्वस्ताचं घ्यायचं, स्वस्ताचं घ्यायचं, टिकलं नाही तरी चालेल पण ते घ्यायचं. का तर आपल्याला स्वस्ताचं घेतलं की तेवढेच दिवस जातात. म्हणजे जर समजा एक 100 रुपयाचा शर्ट घेतला, सॉरी 100 रुपयाची एक पॅन्ट घेतली, एक 50 रुपयाची शर्ट घेतला, बस झालं, तेवढं स्टाईल करायला मिळतंय, तेवढं 4 दिवस घालायचं, ते परत खराब झालं की लगेच दुसरं घ्यायचं, नंतर तिसरं घ्यायचं, आणि मग ते मला भारी वाटायला लागलं. आणि मग ज्यावेळेस काही लोक मी बघायला लागलो की ज्यावेळेस फर्स्ट टाइम मी माझ्या लाईफमध्ये मला लक्षात आलं की कपड्यांच्या किमती एकापेक्षा एक आहेत. आणि ज्यावेळेस मी बघत गेलो आणि ज्यावेळेस मी पुण्याला गेलो त्यावेळेस मी बघितलं की कपड्याच्या नावानं किती लूट आहे हे माझ्या लक्षात आलं. आणि मग माझ्या लक्षात मी त्याच्यावर मी विचार केला की काय कशावर हे अवलंबून आहे, तर अवलंबून एका गोष्टीवर आहे की ते म्हणजे की रेट जो आहे तो कपड्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. कोणत्या क्वालिटीचे कपडे बनतात त्याच्यावर त्याचा रेट अवलंबून आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की माझ्याकडं ह्याच्या अगोदर सुद्धा माझ्या आईवडिलांनी मला घेऊन दिलेले कपडे आणि त्याच्यानंतर मी स्वतः घेतलेले कपडे ह्याच्यामधला मी फरक मी बघितला की माझ्या आईबापांनी टिकतील असे कपडे मी बघितले आणि मी जे ते निवडत होतो ते न टिकणारे कपडे बघत होतो.
आता माझ्याकडे पूर्वी असं होतं की जे कपडे घ्यायचे ते जवळजवळ नाही म्हटलं तरी 7-8 वर्ष, 10 वर्ष असे जायचे. आज सुद्धा माझ्याकडे काय असे कपडे आहेत की जे एवढे दिवस जातात, पण त्याच्यासाठी तेवढी किंमत दिलेली असते. मग तुम्ही म्हणणार की हे मी का सांगायला लागलोय, त्याच्या मागचं कारण एकच आहे की ते म्हणजे की काही गोष्टी आम्हाला वचनातून आम्हाला समजून घ्यायचं. ही जी स्त्री आहे, ही स्त्रीनं जे कापडासाठी जे मटेरियल जे तिनं निवडलेलं होतं ते लोकर आणि ताग असं म्हटलेलं आहे. आणि ही दोन अशा गोष्टी आहेत ह्या टिकणाऱ्या आहेत. ती त्या ठिकाणी तडजोड करत नव्हती, ती आपल्या कपड्यांच्या बाबतीत ती तडजोड करत नव्हती. आणि ही जी दुर्कास जी होती ही सुद्धा कपड्याच्या बाबतीत काय करत नव्हती, तडजोड करत नव्हती. तर ती काय करत होती, चांगल्यातलं चांगलं कापड ती वापरत होती बनवण्यासाठी, वस्त्र बनवण्यासाठी. आणि जे ती बनवत होती ती कुर्ता बनवत होती किंवा पूर्ण ओव्हरकोट जो असतो तो ती बनवत होती. आता आपल्याला ह्या ठिकाणी दिसतं की आज आपण ज्यावेळेस या जगामध्ये आपण चाललेलो आहे, आपण हा प्रश्न प्रत्येक वेळेस आपण प्रश्न विचारत जाऊया की जसं आपण वचन ऐकणार आहे की ते म्हणजे की मी कशा प्रकारचे कपडे घालत आहे, टिकणारे घालत आहे का टेम्पररी मी घालत आहे, हे आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे.